नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण करणार आहोत रताळ्याचे उपवासासाठी चालणारे असे गुलाबजाम. कसे करायचे ते बघूया. सगळ्यात आधी रताळे उकडून घेणार आहोत आपण. एक रिकामा कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे, पाणी घालायचं आहे आणि रताळी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. रताळ्याच्या भांड्यात पाणी घालायचं नाही आहे, नुसतं वेगळ्या भांड्यामध्ये ती कोरडी आपण उकडून घेणार आहोत. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान असे मऊसूत उकडून होतात. मला माहिती आहे उपवास म्हणजे एक संयमाचं प्रतीक असतं, पण जर छान अशा फराळाच्या ताटामध्ये आपल्या आवडते गुलाबजाम आले ना, कोणाला नाही आवडणार? अगदी छान सणासुदीसारखा दिवस वाटेल, हो की नाही? रताळे छान उकडून झालेली आहेत, गार करून घ्यायची, सालं काढून घ्यायची आणि किसून घ्यायची आहेत. छान किसून घ्यायची आहेत, स्मॅश करायचे नाही, नाहीतर गोळे गोळे मध्ये येतात. हाताने थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं. एक वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडर आपल्याला जशी जशी लागेल तशी मिक्स करणार आहोत. खूप जास्त मिल्क पावडर घालू नका, नाहीतर रताळ्याची चव आहे ना ती निघून जाईल आणि फक्त मिल्क पावडरची चव येते. त्यामुळे अगदी थोडं थोडे करून आपण मिल्क पावडर घालणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी थोडी थोडी करून मी मिल्क पावडर घातलेली आहे. एका वाटीला सुद्धा कमी ही मिल्क पावडर होती. आणि जेव्हा मी किस किसून घेतला तेव्हा साधारणतः एक मोठी वाटी भरून माझा किस जो आहे रताळ्याचा तो होता आणि एक छोटी वाटी अर्धी मिल्क पावडर मला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता चमच्याच्या अगदी मागच्या देठाने मी बेकिंग पावडर यामध्ये घातलेली आहे. लक्षात घ्या, बेकिंग पावडर घालणं खूप ऑप्शनल आहे, पण याने काय होतं, गुलाबजाम जो आहे ना तो खूप छान असा हलका होतो. छान व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं आहे. तुपाचा थोडासा हात लावायचा की गोळा आपला छान चटकन मळला जातो, अजिबात चिकट वगैरे लागत नाही हाताला. आता काय करायचंय, एक छान असा त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि सुरीने ह्याला एकसारखं कट करून घ्यायचंय, जेणेकरून गुलाबजामचे जे गोळे आहेत ना त्यांचा आकार जो आहे तो एकसारखा पडेल. या पद्धतीने मी सगळे कट करून घेतले आणि गोल गोल अशा राऊंड शेपमध्ये छान असे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे. लक्षात घ्या, खूप मोठा आकार करू नका, नाहीतर तो तळून अजून फुलतो आणि पाकात घातल्यानंतर डबल होतो. त्यामुळे छोट्या साईजचे या पद्धतीने आपण सगळे बॉल्स जे आहेत ते बनवून घेणार आहोत. हे बॉल्स सगळे मी बनवून घेते आहे. तोपर्यंत काय करणार आहे, एक मोठी वाटी भरून मी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. लक्षात घ्या, एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर हे आपण पाक करण्यासाठी वापरणार आहोत. एकीकडे आपला पाक होतोय तोपर्यंत मी सगळे गोळे जे आहेत ते छान असे गोल गोल राऊंड शेपमध्ये करून घेतलेले आहेत आणि दुसरीकडे आपला आता पाकसुद्धा तयार होतो आहे.
गोळे करताना व्यवस्थित प्रेस करून घ्या. आतमध्ये त्याला चीर राहता कामा नये. जर त्याला चिरा पडलेल्या असतील तर ते तळताना फुटू शकतो, लक्षात घ्या ही टीप. पाकाला जर अशी उकळी आली की साखर छान अशी विरघळली, उकळी आली की यामध्ये मी वेलदोडे घातलेले आहेत. तुम्ही वेलची पुडेचा पण वापर करू शकतात. व्यवस्थित एक 5 मिनटं फक्त आपण हे उकळून घेणार आहोत. एक तारी दोन तारी कुठल्याही प्रकारचा पाक आपल्याला करून घ्यायचा नाही आहे. साधा सरळ आपला नॉर्मल गुलाबजामचा पाक पण करून घेणार आहोत. थोडासा आपण लिक्विडच ठेवणार आहोत. खूप जास्त घट्ट पाक झाला ना की नंतर त्याची साखर तयार व्हायला होते आणि मग गुलाबजाम खाताना ती मजा येत नाही. म्हणून आपण पाक जो आहे तो थोडासा लिक्विडच ठेवणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटं छान हे आपण उकळून घ्यायचं आहे. पाक आता तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि आता आपण दुसऱ्या गॅसवरती तेल तापायला ठेवूयात, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण गुलाबजाम तळणार आहोत. तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे फ्राय करू शकतात. मी एक छोटा गोळा टाकून बघितला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तेल तापलेलं आहे आणि आता आपण काय करणार आहोत, सगळे गुलाबजाम जे आहेत ते तेलामध्ये सोडणार आहोत. गुलाबजाम सारखे आपण हलवत तळून घेणार आहोत. जर तुम्ही तसेच सोडून दिले तर गुलाबजामचा रंग एकसारखा येणार नाही. गुलाबजाम फ्राय करत असताना, हेच गुलाबजाम नाही तर कोणतेही गुलाबजाम फ्राय करत असताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी लो ठेवायची आहे आणि हळूवार पद्धतीने गुलाबजाम जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. नाहीतर गॅस मोठा असेल तर पटकन ते काळे होतात आणि आतमधून कच्चे राहतात. तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिटं छान मंद आचेवरती गुलाबजाम तळून झालेले आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि आता आपण हे सगळे गुलाबजाम जे आहेत ते काढून घेणार आहोत. काढून घ्यायचे आहेत, थोडंसं निथळून घ्यायचे आणि हे आपण आता लगेचच गरम पाकामध्ये घालणार आहोत. गुलाबजाम गरम आहेत, पाकसुद्धा गरम आहे. छान असे गुलाबजाम लगेचच त्यामध्ये घालायचे, जेणेकरून पाकामध्ये छान गुलाबजाम आपले मुरतात आणि एक अर्धा तासात आपले गुलाबजाम जे आहे ते तयार होतील. आतपर्यंत पाक जो आहे तो मुरतो. गुलाबजाम जो आहे तो तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. आणि हो, सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.